काय करती ग भैया? मध्येच मांडून बसता हे बी.
खाली बघून चल ना मग.
काय खाली बघून चालला? फोन चालू आहे माझा. अहो हे बघा ना, आम्ही कॉन्फरन्सला किती जणी बोलतोय. तुम्ही काय करताय फोन मध्ये?
अरे मी जरा शेतीविषयक माहिती बघतोय, नवीन नवीन प्रयोग दिसतंय मोबाईल मध्ये सगळं.
नुसतं काम काम काम. काय ते शेतीविषयी बघत बसायचं?
पण काहीतरी बदल नको का करायला शेतीमध्ये?
तुम्ही आज घरीच का बरं बसले हो?
घरीच मग कुठं जाऊ?
जायचं ना शेतावर.
अरे मग आता शेतात गेलो तर मग मी तिकडे व्हिडिओज बघतो, नवीन नवीन माहिती घेतो.
मला एक सांगा, तुम्ही नक्की शेतीचेच व्हिडिओ बघता का दुसऱ्या कोणाशी बो- सोबत बोलता?
आणि तू नेमकी मैत्रिणीच बघते का?
हे बघा, मैत्रिणी सोबतच बोलते, दिसला का?
बर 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 बघ मग तू माझ्यावर डाऊट घेते का?
तुम्ही मला डाऊट घेता का? मग तुमचं काही दिसतंय का त्याच्यावर?
अरे मी शेतीविषयक माहिती बघतोय, तुला कळत नाही का रे?
अहो पण व्हिडिओ चालू नाही ना त्याच्यामध्ये.
मग आता बंद केला ना तू आलो का? तू आल्यावर चालू ठेव.
मग बायको असल्यावर का लाज वाटते का शेतीचे व्हिडिओ बघायला?
आणि तू कोणासंग बोलत होती?
मैत्रिणी होत्या माझ्या पाच सहा जणी.
वा वा वा, पाच सहा जणी एक खटी.
हा अहो कॉन्फरन्सला दहा दहा कॉल एकत्र होतात आता, माहिती का तुम्हाला काही?
अवघड होत. बरं चल, जेवण केलं असलं तर वाढे मला, चल.
अहो अयो हो, मी आज स्वयंपाकच केला नाही, माझ्या लक्षातच नाही.
स्वयंपाक केला नाही?
नाही.
मग काय सकाळपासून मैत्री संगत बोलत काय तू?
अहो एवढ्या गप्पा तुम्हाला काय सांगू, शाळेच्या, कॉलेजच्या, लग्नाच्या, पोरं कधी झाले, मोठे कधी झाले, एवढ्या गप्पा रंगल्या.
अरे अरे मग त्यांचे त्यांच्या पोराचं होणी ना, तुला आहे का पोरं सोर तेव्हा तू त्यांच्या संग बोलतीस?
अहो पण मी त्यांचं ऐकत होते ना, असं काय करता हो तुम्ही?
आता त्यांचं ऐकायचं झालं असलं तर जाऊन स्वयंपाक कर, मला भूक लागली.
हा अयो स्वयंपाक अहो मी केलाच नाही आज, लक्षातच नाही माझ्या. सांगितलं ना तुम्हाला मी आता.
सकाळपासून काय मैत्रिणी संगत बोलत होती का?
मग मी सांगितलं नाही का, मी गप्पाच मारत होते त्यांच्यासोबत.
मार गप्पाच मार.
म्हणजे
नाही गप्पाच मारतो
मग कधीतरी तुम्ही हातभार केला ना, काय फरक पडणार आहे? तुम्ही करू लागायचा ना स्वयंपाक.
म्हणजे मी शेतातले काम करू, घरातले काम करू लागू.
त्याला काय होतं? त्याला काय होतं?
अरे आले दाजी. ताई, अयो, लय दमली बाबा. भूक लागली होती, बस स्टँडवर केळं घेतले, तिथेच खात बसले. ताई, दाजी, दाजी, काजल कुठे? काजल, ताई,
अयो तू कधी आली?
कधी पाच मिनिटं झाले मला.
हो सारखा तिकडे माझी बहीण आली.
हा
बरं आहे का?
हाय काय तिला बसायला जागा द्या.
हा बरं आहे.
बस ना.
केळ खाते भाय दे ना.
काय बघत होती? येऊन उष्ट झालं.
त्याला काय होतं मेवणीचं केळ उष्ट खाल्ल्याने?
तिचं उष्ट कुठं खेळ
नको, चांगलं नसतं ते देणार.
नाही का?
हम्म.
तू ते खेळ कुठून आणलं?
अगो लय भूक लागली ताई मला. मग बस स्टँडला आहे ना रिक्षाच नव्हती, म्हणलं केळं तरी घ्यावं आणि खावा.
खात बसले. तू स्वयंपाक केला ना?
काय पोर अगं कशाचा स्वयंपाक, आज माझ्या क्लासमेटचा फोन चालू होता दिवसभर, दिवसभर त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले.
हा बरं झालं मग मी केळं आणले.
हा. अगं आणले का?
हा
मग खाय तू तोपर्यंत मला बोलू दे थोडस.
झालं म्हणले ना?
नाही नाही चालू आहे अजून, बोलणं चालू होतं अजून.
अन दाजी काय करता?
ते बी फोनवरच बोलताय.
बापरे. काजल
ती बघ बरं कुठं असन बाहेर.
कुठं असन?
हा बाहेर कुठंतरी असन बसलेली, म्हणजे मधल्या रूम मध्ये.
तुझी पोरगी कुठं आहे तुला नाही माहिती का?
अगं मध्ये रूम बीम मध्ये असन, कुठं जायची?
आई, एवढं महत्वाचं आहे का? बहीण आली ना,
अगं मग ती बहीण रोजचीच आहे आता, मैत्रिणी किती दिवसानंतर बहीण कधी फोनवर बोलू शकती, येऊ शकती.
मला बी दाखवा. दाजी काय बघितलं?
काय ते आपल्या शेतीविषयक व्हिडिओ येत, शेतीत हा शेतीची माहिती देतात, कशी शेती करायची, खत पाणी कसे घालायचे, औषधं कशी द्यायचे, सुधारित शेती करायची ना.
कॉमेडी. हम्म मग हसलं का तुम्ही?
ते सांगणार हसत होता, सांगता सांगता त्याच्या नाकावर माशी बसली, मग ते त्यामुळे हसत होतो मी.
मी काजलला बघते.
हा हा बघ,
हो झालं का हो तुमचं? अ झा तुमचं झालं का?
तो झालं का?
चालू आहे अजून.
आणि चालून दे मग.
ही कशाला साडी आली असून बरं का? ती काय खात होती हो आता? अहो ती आता काय खात होती आली तेव्हा?
कोण काय खातंय
ही माझी बहीण
केळं खात होती काजल, घरात कुठंच नाही.
कुठंच नाहीये.
हम्म
अय्यो काजल कुठे गेली हो? ते ठेवा, काजल कुठे गेली?
आता? तू आई आहे, तुला माहिती आहे का मला माहिती आहे?
तुम्ही बाप आहे, तुम्हाला माहिती का? मला माहिती. बाहेर मी जाते का?
अरे मग
कॉलेजला पण सुट्ट्या लागल्या ना आता.
मग
अरे अरे मग घरात बघ, असन घरात कुठं,
तिने बघितलं घरामध्ये, घरात नाही म्हणती ती.
वर बघ कुठं गेले असेल टेरेसवर
एवढं उन्हाचं कशाला जाईन वरती?
एवढ्या उन्हाचं वर कशाला जाईन?
बसले असेल कुठं मोबाईल खेळत आपल्यावानी.
हा ते मोबाईल खेळत असेल, जाऊ दे, कुठेतरी बसले असेल सावलीला कोपरा धरून मोबाईल घेऊन बसले असेल, जाऊ दे, बसू दे.
बापरे, तुम्हाला काही टेन्शनच नाही वाटत का?
मग काय असं नाही तर कुठेतरी कुठं जायची?
म्हणून बघून आले कुठं बाहेर आहे का? पोरीसाठी सोयरी का आणली? पोरगी जागे घराचा हात धरून तुम्ही आज मोबाईल मध्ये बसल्यावर.
असं कशाला धरून जाईन, गाडीवर बसून जाईन ना. असं कोणाचा हात धरून झाला ती काय लहान लेकरू राहिलं का? गाडीवर बसून जाईन तिला जायचं असलं तर.
बाई अशी कशी आई बाप आहे, मी तर बघते पोरगी कुठे गेली.
काय बडबड करीत राहते येड्यावानी काही बी, कशाला येते काय माहिती रिकाम मग आपल्याला डिस्टर्ब करायला. हा म्हणता म्हणजे
ती काय म्हणतो, ती कोणाचा हात धरून कोण जाईल?
ती म्हणे ती एखाद्याचा हात धरून जर गेली चॉकलेट गोळ्या मागत तर कसं होईल? तिला म्हटलं गाडीवर बसून जाईन ती.
कोण?
आपली पोरगी पै पै चालन कधी सांगा बरं?
कोणाची?
आपली पोरगी हो.
असं होय होय.
हा काय खरं नाही हो तुमचं बी. अहो, तुमचे लक्ष नका दाण्यावर नाही. घे काय माझ्या माझे लक्ष धानावरच आहे अजून.
आपलं आहे का लक्ष असं ना?
हा
बाई इथं बसली का ही? ए काजल, अगं कुठं कुठं शोधलं बाई तुला? तुझ्या मम्मीशी बोलते, तुझी मम्मी ऐकत नाही, पप्पा ऐकत नाही, नुसते फोन घेऊन बसले. तू पण फोन घेऊन बसली का? अगे तुझ्याशी बोलते मी.
मावशी
हा ओळखलं का?
कधी आली तू?
आत्ताच आले मागाशी.
अं, काय म्हणती बोल ना.
आणि इकडं घराच्या पाठीमागे येऊन का बसली?
मी बाय काय नाही ग, असंच मोबाईल बघते, खेळत होते गेम.
तू लहान राहिली का आता गेम खेळायला? अगं सोयरी का आणली तुझ्यासाठी लग्नाला?
काय?
हा
मला लग्न नाही करायचं इतक्या लवकर.
इतक्या लवकर वय झालं तुझं, आरशात बघितलं का तोंड?
चांगलंच आहे ना माझं तोंड.
तू ना चल तिकडे चल चल.
अगं अगं ए मावशी. नवरा जास्त.
रामभाऊ, रामभाऊ, हो
अयो हो.
रामभाऊ
अयो सरपंच कवा शिकाले?
आलोय. रामभाऊ रामभाऊ, एवढे दोघे मोबाईलमध्ये मग नाही तुम्ही
अहो जरा ते काम चालू होतं, बोला ना.
मोबाईलमध्ये म्हणजे तुम्ही काही सर्व्हिसला लागले का?
हा.
ऑनलाईन काम करताय मग?
नाही नाही नाही, जरा बोल.
ती तिच्या मैत्रिणी संग बोललं ती, आणि मी शेतीचे व्हिडिओ बघतो.
हा, तुम्ही तुम्ही तुमच्या मैत्रिणीबरोबर बोला मग.
नाही नाही नाही, शेतीचे व्हिडिओ बघतो बा, कसं शेती करायची, कसे खतं द्यायचे, ती व्हिडिओ बघत असतो मी.
बर, असं का?
हा
अरे मी आलोय तुमच्याकडे कायसाठी, तुमच्या मुलीला एक स्थळ आणले.
आमच्या मुलीला स्थळ आणलं?
हा
माझ्या बहिणीने पण आणलं, त्यात काय एवढं?
पाहिलं का आता? अहो त्यात काय एवढं म्हणजे पुरीचं लग्न करायचं की नाही? त्यात काय एवढं म्हणजे?
अहो करता येईल ना, ती कुठं म्हातारी झाली.
अरे मी बोलतोय यार,
सरपंच बोलत येत ना, मोबाईल नको ना बघू आता काय म्हणते बघ ना.
मी बोलतोय, कमीत कमी ऐकून तर घ्या.
अहो
करा लग्न नाही तर नका करू, मला काय पडलंय त्याच्यातून? चांगलं स्थळ आहे म्हणून मी आलोय.
बोला बोला बोला.
हा काही समजायला पाहिजे तुम्हाला.
बोला.
स्थळ चांगलं आहे, मुलगा शेतकरी आहे, दुकान आहे खता औषधाचं भारी.
हा
हा बंगला बिंगला गाडी बिडी चांगलं होऊन जाईल पुरीचं.
हा का?
हा तुमचं काही लक्षच दिसत नाही, कोण आलं आणि कोण गेलं. तुम्ही जबरदस्त काय
हो ते लई दिवसानंतर आज मैत्रिणीचे मेसेज झाले ना, त्यात मग्न होतो मग.
असं का?
हा
आणि असं मी काय माहिती बघतोय कुठे वावरात इकडून तिकडून जाता येता रस्त्याने बघतो, मोबाईलमध्येच चालू आहे नुसते बोटं घालायचं काम.
मग माहिती भेटते सरपंच त्याच्यातून, नवीन नवीन प्रयोग करता येतात.
हा माहिती भेटते.
हा.
जेवण तरी टायमिंगला करता का?
अहो
अजून नाही केलं.
नाही?
आता का लोकांना सांगता का आपण जेवण नाही केलं असं?
किती वाजले? साडेतीन.
मग तिला म्हणलं स्वयंपाक केला का? ते म्हणलं नाही अजून.
म्हणजे अजून स्वयंपाकही नाही तुमचा?
अहो, तुम्ही त्यांना सांगणार कधी का तुम्हाला स्वयंपाक आणून द्या ना घरी जेवायला?
कमाल बा.
सकाळी फक्त सकाळी फक्त
अरे कमीत कमी जेवणा खावणार आणि पोरगी
पोरगी असेल कुठे बाहेर बसलेली असन, ती माझी बहीण बघायला गेली तिला. ए बाई
असं का?
बस.
मम्मी काय आहे?
हे काय अवतार ते कानात ते घातलंय, इकडं काय लावलंय?
काय ग, कुठे होती ग तू? तिकडे बसेल होती मी.
बस इथं मावशी बसू दे, तू उभी राह तिथं. ये बाई तू बस.
तू कधी आली ग?
मी मगाशीच आले.
असं का?
हा.
बर, कसं काय येणं केलं यांच्याकडे?
सोयरी आणली होती ना याच्यासाठी.
मी पण सोयरी आणली होती, तू पण आणली म्हणाल सोयरी.
हा.
बर, बघ आता ते आपण काय बोलतो, हेच मगाशी मोबाईलमध्ये मग्न होते. अगं काजल
सरपंच साहेब काय म्हणते ऐक जरा.
इकडे आहे का?
हा बोला ना.
तुझं काय चाललंय, कोण आलंय काय नाही? हा पहिले मी आलो का अगदी जवळ यायची यायची, आता तर हा?
नाही ते अभ्यास चालू आहे ना ऑनलाईन.
अभ्यास चालू आहे. बरं, ऑनलाईन अभ्यास चाललाय. एक काम कर नंदिनी, हे बघ बरं इथं ऑनलाईन अभ्यास काय चाललाय तेवढं.
सुट्ट्या लागल्या ना आता.
हा, सुट्ट्या तर लागल्याच आता.
तरी पण म्हणजे अ, मी पाठांतर करीत राहते त्याच्यातून.
असो, अरे बापरे, खूप अभ्यास.
हम्म.
लय हुशार आहे ती.
असं
हा,
शाळेमध्ये एक नंबर येतो आणि सारखी मोबाईल मध्ये ऑनलाईन गुगल वर काही काही
रोज रोज अभ्यास करीत असती मोबाईल मध्ये.
त्याच्यासाठीच दिलं मला पप्पांनी मोबाईल घेऊन.
असं का?
बाई, ताई हे बघ लफड.
नाही का, कशाचं लफडं?
हे बघ कसले मेसेज पप्प्या बिप्प्या.
ए मावशी काही नको सांगू, असं काही नाही.
हा,
उयो हे बा, बापरे,
ए
हे कधी भेटले होते? गळ्यात गळ्यात हात घालून फोटो काढलेले.
कोणाला करत असते असं चॅटिंग?
काय हे मेसेज?
बापाला दाखव, बापाला दाखव. बघा तुमची पोरगी.
मला हा डाऊट आला होता म्हणून गुडी गुडी तिने इकडे घेतलं, तिच्याकडून मोबाईल घेतला आणि तिच्याकडे दिला. हा, तुमचं मोबाईलमध्येच लक्ष, तिचं मोबाईलमध्ये लक्ष.
अहो सरपंच साहेब, आम्ही कधीच मोबाईल मध्ये नसतो. आज उगा लवकर काम
आपण पोरीकडे लक्ष द्यायचं तुमचं काम आहे की नाही?
कशाला तिला मोबाईल घेऊन दिला एवढा लवकर?
पोरीकडे मोबाईल घेऊन द्यायचं काही अडचण नाही, अभ्यास ऑनलाईन सगळं चालतं, पण पोरीकडे लक्ष देणं काम आहे ना. मी म्हटलं मी स्थळ आणलं, ते नंदिनी तुझ्या बहिणीने पण स्थळ आणलं, हा, आणि तुमचं लक्ष तरी आहे का? उद्या पोरगी आता गेली कोणाचा हात धरून किंवा काय, हा, कोणाबरोबर तिकडे लफडं केलं, आता ती सज्ञान आहे, समजा आली लग्न लावून काय करणार आहे तुम्ही? अक्कल आहे का काही तुम्हाला?
नाही सरपंच, तसं चुकलं बरं का आमचं. तसं हिचं काम होतं, म्हणजे आमच्या दोघांचं काम होतं तिच्यावर लक्ष द्यायचं.
हा.
पण आम्ही आमच्या मोबाईलमध्ये, ती तिच्या मोबाईलमध्ये, मग पोरीकडे कोण लक्ष देत आहे? ती काय?
आणि जेवण तरी तुम्ही टायमिंगला करताय का? आहे का जेवण?
अहो आम-
तू आल्यापासून पाहिलं की यांचे लक्षणं पाहिले असतील नाही?
अहो पाणी नाही मला. मग
पाहिलं का? अरे एवढं कुठं मग्न होत असेल का?
अहो ती येतानीच केळी खात आली होती, तिला म्हटलं पाणी कुठे लगेच केळीवर.
हे कधी काम करायचं तुम्ही? शेतीविषयक माहिती बघा, ती पण बघा, पण उद्या आधी स्वयंपाक पाणी करायचा मग बघायचं ना. काय तुला अक्कल आहे का काही? का गं मुलगा कस काय तुझ्या वर्गातला आहे का?
हो.
कॉलेजचा आहे का?
कॉलेजला आम्ही दोघं सोबतच आहे.
सोबतच आहे. बर, हुशार आहे का?
हो.
घरी चांगलं आहे का?
हो.
प्रेम आहे का तुमचं?
खूप प्रेम करते मी. आमचं ठरलंय लग्न करणार आहे आम्ही.
पळून जाऊन
मंदिरात करायचं बोललं तर.
काय
घ्या घ्या, मंदिरात करायचंय मस्तपैकी.
बापरे, अगं तुला लाज वाटते का सटवे? तू आई बापाला नाही विचारता लग्न लावायला निघाली होती.
हा
ठरलं बी त्यांचं आणि आपण इथं सोयरी आणली.
हा बरं आलं पळून नाही गेली.
घ्या.
अरे काय तू आई बापाचा तर विचार करायचास.
मी तुम्हाला सांगणारच होते की मला लग्न कर
कधी लग्न झाल्यावर का पोरं झाल्यावर?
नाही, लग्न करायच्या आधीच सांगणार होते मम्मी.
कायच म्हणा ह्या पुरीला.
उगा आता मी आलो तर मोबाईल घेतला, तिकडे दिला त्या नंदिनीकडं, पाहिलं म्हणून तुम्हाला समजलंय.
तू लक्ष पाहिजे घरात काय करते पोरगी.
अहो तुमचं पाहिजे पोरगी बाहेर काय करती.
आता मी शेतात बघू का घर?
दाजी हे ना तुमचं चुकलंय, तुम्ही तशी वागले म्हणून ताई तशी वागली.
नाही नंदिनी नाही, दोघांचं पण लक्ष पाहिजे आई बापाचं, असं आहे. आणि विशेष म्हणजे तिचं पण काम आहे की बा असं जरी असलं तर मुलं पळून जाऊन लग्न करतात, ते आता ही साधना नाही.
सांग
आणि तो कॉलेजचा तुझ्या वर्गमित्र आहे काय?
नाही, तो दुसऱ्या वर्गात आहे, मी दुसऱ्या वर्गात आहे.
म्हणजे तो खालच्या वर्गात आहे का वरच्या आहे?
वरच्या.
म्हणजे त्याचाही वय आहे. म्हणजे याचा अर्थ यांनी जर कोर्ट मॅरेज पळून जाऊन लग्न जर केलं तुम्ही काहीच करू शकत नाही.
हो
हा, लोक परत तुमच्या नावाला थुतू करतील. त्यापेक्षा आता एक काम कर, मला तो मुलगा दाखव, हा बोलू आपण त्याच्याबरोबर.
चुकलंच गड्या आपलं.
हं?
हम्म.
पळून बिळून काही जाऊ नको, जर चांगला असेल ना तर लग्न करून टाकू.
आम्ही पळून जाणारच नव्हतो, आम्ही मंदिरात लग्न करणार होतो.
घ्या, पाहिलं का आता?
ऐका अजून तोंड घेऊन सांगती बघा लाज.
सांगते सुद्धा अगं तुला लाज वाटते का काही?
त्याच्यात लाजायचं काय, लग्न करायचंय.
निर्लज्ज सदा सुखी.
अगं लग्न करायचं मान्य आहे, पण क- पाहुणे रावळे आई बाप यांचा तर विचार घ्यायचा ना तो.
त्यांना सांगायचं का माहीत नाही तुझं आधी, माझा असं असं आहे बुवा.
हा
हा
सांगितल्यावर मम्मीला हानी ती.
म्हणून मग अं,
माझं ह्या गोष्टी चांगल्या आहे का सांगा बरं तुम्ही सरपंच साहेब? हाणणारच तिची पूजा करायची ताट घेऊन.
काय आपलं तर डोकं आउट झालं. अरे हे मुलींचं सांगायचं कमीत कमी आई तरी काम आहे, आई असा असा आहे, असा असा मुलगा आहे, कमीत कमी बघ बाबा मला असं वाटतं. हा
तुम्हाला एक शब्दभर सांगायचं ना पहिले, काय काय नाही काय कुठं कुठे झक मारते असं.
आलं का लक्षात?
तो बोलला लगेच नको सांगू म्हणे, वेळ आली की मग सांगू म्हणे.
मग तुम्ही
वेळ कधी आता हातात पोर घेऊन आल्यावर सांगणार होते काय तुम्ही मला?
लग्न
मग आता तू ठरवलंय का मनानेच करणार आहे का तू?
चुकलं ना मम्मी, मला त्याच्यासोबतच करायचंय मावशी.
मग आम्ही आलेलं सोयरीकेचं काय?
ते जाऊ दे, आपलं सोयरीकीत जाऊ द्या. आता आपण जरी म्हणलो उद्या तिथे नांदणार आहे का? आलं का लक्षात? त्यांचं प्रेम आहे ते बघा, सगळं काही चौकशी करू. रामभाऊ मी काय म्हणतोय, चौकशी करून नाही उपयोग आता.
चौकशी करतो मी. मग
आता त्यांचे मन एकमेकाशी जुळलेले आहेत. आता फक्त ते कसं आहे काय आहे ते मुलगा दाखव, त्याच्या घरच्यांशी चर्चा करू आणि लावून टाकू लग्न चांगलं.
गरीब आहे, चांगला आहे स्वभाव त्याचा.
चांगलं आहे ना?
हम्म.
व्यस्ती बिस्ती काही नाही ना?
काहीच नाही.
शेती आहे का त्याला?
हो आहे ना दोन एकर.
दोन एकर आहे. जा, दोन एकर भरपूर झाली. कसोली तर दोन एकर भरपूर झाली. मुलगा चांगला आहे का? व्यस्ती नाही ना?
काहीच नाही, व्यसन वगैरे काहीच नाही त्याला.
चांगला आहे, फुगीर नाही ना?
नाही.
हा मग ठीक आहे, चांगलं.
दोन एकर तू जाऊन बघितली का?
त्याच्या घरचे सांगतात ना.
त्याच्या घरी माहीत झालेलं आहे का सगळं तुमचं?
हा, ते सगळे
बघा
घ्या मग त्याच्या घरी माहिती केलं आणि इकडं माहिती करायला काय झालं?
तयार आहे लग्नाला. ते बोलले तुला मारते ना आता, लगेच सांगू नको, नंतर सांग.
घ्या
उशिरा सांगायचं होतं तिला.
त्यांना माहिती आहे माझी मम्मी लय भांडकुदळ आहे, अख्ख्या गावात भांडत हिंडते.
डायरेक्ट अक्षदा टाकायला बोलवणार होती काय? हा
आता एक काम कर, त्यांच्याशी चर्चा करू, आलं का लक्षात? आणि सगळं मिळतं जुळतं करून थाटात लग्न करून द्या बोलतात. आलं का लक्षात? कोणाला समजून नाही द्यायचं यांचं लफडं होतं म्हणून.
ते मम्मी पाहा ना किती रागाने पाहते माझ्याकडं.
आता रागराग करून काही उपयोग नाही. मग बघ ना मोबाईलमध्ये बघ.
हा
हा तुझा उद्योग चालू आहे, तिच्यावर काय रागावती? तुला आधी नाही लक्ष ठेवता आलं
दोघाचं चुकलं आपलं, आपण लक्ष नाही दिलं पोरीकडे.
मग
खरंच आहे,
मग जवळची तवा जर बघितला असता मोबाईल तिचा तर ती ह्या अं, याला गेली नसती स्टेपला.
खरंच नसते.
हे मला घरात टाइम सुद्धा नाही देते, जेवायचं सुद्धा विचारत नाही कधी.
विचारत नाही मग तू सगळा मोबाईल घेऊन बसती. आज तर मी मोबाईल घेऊन बसत एवढं सांगू राहिली काय?
अगं बाई, मी पाहिलंय मोबाईलमध्ये, क- बघा तुम्ही सगळं काही करा, पण कामकाज अजून तुमच्या घरात स्वयंपाक नाही, कोणी जेवलं नाही ना, तू केला ना आईने केला ना काही, हे उपाशीच असतील. आता हे सगळं सोडून द्या तुम्ही, बघा ऑनलाईन माहिती घ्या, सगळं काही करा सगळं. हां, व्हिडिओ बघा, काय कोणाला आवड असेल तर comedyvideo बघा, त्याची काय अडचण नाही, पण तुमचे काम धंदे करून करा ना. आलं का लक्षात?
तू सगळ्यांना जाऊ दे, मग तुला सांगते आता काय.
काय नाही सांगायचं अजिबात.
हा
काय सांगणार आहे? मग हे करायचं का?
अरे आपलं चुकलं आता तिला कायला बोललं ती.
अजिबात तुमचंच चूक आहे त्याच्यात.
आपली चूक झाली मान्य आहे, आपण आज मोबाईल घेऊन बसलो, हिला कळत नाही कसं वागायचं ते.
उलट उलट मी काय म्हणतो राम भाऊ, हे डाल्याखाली जपून आहे ना त्याचा वास सुटतो. आलं का लक्षात? आता मी उघड केलंय, मोबाईल घेऊन तिच्याकडे दिला आणि उघड झालं, हे चांगलं झालं. आता कमीत कमी काय होईल, बोधात कार्यक्रम होईल, थाटात लग्न करून देता येईल. हा चालेल, ठीक आहे.
आता ताई
एक काम कर, माझा नंबर घे. कुठे आहे तुझा मोबाईल?
तुम्ही घेतलाय ना.
हां कर, हे लॉक उघड. हां, हे डायल डायल नाही, हां ह्या नंबर. हां ओके, मला या नंबरला फोन कर, त्याच्या घरच्यांची माहिती देते.
हम्म.
रामभाऊ आपण आहे ना दोन पाहुणे घ्या, हं?
हम्म.
आणि एकत्र बसू आणि उरकून घेऊ.
एक काम करायची, नवऱ्याला पण घेऊन जा सोबत, पाहुण्यांना घेऊन जा,
हा हा आणि उरकून घेऊ.
त्यांना बोलू.
माणसं माणसं जाऊन या पहिले.
आणि त्याला निरोप दे, माझ्या आईवडिलांना मान्य आहे म्हणायचं, ते बघायला येणार आहे, ते खुश होतील. आलं का लक्षात?
तो बाबूराव नाही का, त्या बाबूरावचा पोरगा आहे तो.
बाबराव पोरग आहे का?
बाबराव बाबरावला ढंगावर आहे त्याचा पोरगा आहे तर,
काय
सांग.
बाबरावला ढंगावर आहे का त्याचा पोरगा आहे तो तर.
हा, मला आवडतं ना पण.
असू द्या ना पोरग.
आता नको काही बोलू,
चला
प्रेम प्रेम आंधळा.
झालं गेलंय.
ठीक आहे, तिकडे निरोप दे रामभाऊ, उद्या जाऊ तिकडे निरोप
इतकं आंधळ असतं टिपकं बी असतंय मला आजकाल.
हा हा
दे. हा उद्या येतेत म्हणा म्हणून.
चल चल
जा, चला स्वयंपाक पाणी करा, उठा, चला आम्हाला लोक चहा कमीत कमी झालं, सोयीला लावलंय कमीत कमी.
उठ, स्वयंपाक पाणी कर काहीतरी.
चल
ते बहीण आली, कर चांगलं तू.
हा
मला तरी पाणी दे बाई, चल.
जा तुम्ही, तुम्ही तरी जेवण खावणं करा, मी फोन करतो रामभाऊ, उद्या
पाणी प्यायचं तुला हाताने घेता येत नाही का?
हो चालत चालेल सरपंच.
उद्या जाऊ तिकडं. हा येऊ का?
हा या.
तुमच्यामुळे झालं, तुमचं लक्ष राहत नाही ना घरामध्ये म्हणून तुमच्यामुळे झालं.
तुझ्यामुळं झालंय. हा मायामुळं झालं, मा नाव सांगती.
हा मा नाव सांगते म्हणजे आज कधीच नावात मी मोबाईल घेऊन बसले तर एवढा तमाशा झालाय माहिती का?
मग आज का सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत मोबाईल असतो तुझ्याकड.
मग अहो आजच बघ बघितला, रोज काय मोबाईल घेऊन बसते का? काम कोण करतं घरातलं?
आता नको बडबड करू, जाईन स्वयंपाक कर, ती बहीण आली.
हा उपकारच करू राहिले माझ्यावर.
हा अरे बायको नाही रे तरा.